भाजी काय करायला?
चटणीच करते मी.
ते पा- ती सकाळी असं ती कोणती भाजी होती ती मोठमोठ्या
करड्याची का? उगी जाते काही. कोण कोण खायची?
बिनजरची. मला दे ना, मला दे ना, मी खातो जर.
तिथं तर असतं. ते बसते खायला.
ते पान खा.
त्यांना लगेच पाच मिनिटात काम.
कुठे करा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो. तर कशा आहात तुम्ही? बरेच दिवस झाला काय लाईव्हवर नाही येत आणि जास्त करून व्हिडिओ पण जास्त नाही येत. तर मित्रांनो, प्लीज तुमचा सपोर्ट असू द्या. तर तुम्हाला आज मी इथलं वातावरण दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता, एक डी पी आहे जवळ आणि हे एक आहे शाळा, काय म्हणतात ते, बकर ते. तर तिथे शेती आहे, गहू पेरलेला. इथे नारळाचे झाडे आहेत, आपले सॉरी केळीचे झा झाडे आहेत. तर तुम्हाला कसं वाटतंय, कसं नाही? मला बैराती सपन पडलं भारतरत्न भीमाचं, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. मला बैराती सपन पडलं. तर मित्रांनो, मी जास्तीत जास्त व्हिडिओ फक्त आणि फक्त माझ्या बापाचे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच काढते. तर मला तुमचा सपोर्ट असू द्या.
कसं वाटतंय वातावरण? भारी वाटतंय का? बघा, एक इथे डीपी आहे. हे शेळी पालन आहे आणि हे शेती आहे, गहू, आंब्याचे झाडे. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ते पहा, तुमचा सपोर्ट असू द्या. कसं आहे, भारी आहे का वातावरण? पाहू शकता तुम्ही. एखादा लाईक पण करत जा, फक्त पाहतच जाऊ नका. सपोर्ट असू द्या या भीमाच्या लेकीला. कसं काय गहू आहे तुम्ही पाहू शकता. <laughs> हे पहा, भारी आहे का शेती? खूप छान आहे. कसं वाटतंय वातावरण?
लाईट गेली का रे? या वापस महाराज या.
गहू आहे हे. कसला भारी गहू आलाय ना, हे पाहू शकता तुम्ही.
करण गेला का? बसला करण? हा.
हॅलो, हिंदी बोले मराठी है नहीं, मेरे को ज़्यादा हिंदी नहीं आती, इसकी वजह से मैं ज़्यादा मराठी नहीं बोल पाती हूँ. आप सॉरी, हिंदी नहीं बोल पाती हूँ. Vishnu Gupta, hi, hello. मराठीमध्ये बोला ताई. Thank you. जय महाराष्ट्र. तर मी नवीनच नाही का लाईव्हवर आहे, जास्त काय आपल्याला एवढं जमत नाही आहे. चुकलं तर मला माफ करा. कसे आहात तुम्ही दादा? जेवण झालं का? असा सपोर्ट असू द्या तुमचा मला.
खूप खूप छान प्रकारे आमची ही छोटीशी शेती आहे. तर नक्की सांगा तुम्हाला कशी वाटते कशी नाही. तर हे पाहू शकता तुम्ही, हे गाईसाठी आहे. हे आंब्याचे झाडं आहेत आणि पुढं पण आहे शेती, तुम्हाला दाखवते मी. हे पहा आमचे मुलं कसे खेळतायत. व्हिडिओ खूप छान आहे. तुम्ही मराठी आहात म्हणून खूप छान. मस्त ताई. हो दादा, मस्त ताई, तुम्ही मराठी आहात म्हणून व्हिडिओ खूप छान आहे.
मार राहिलाय पळ.
तर हे पाहू शकता, तुम्हाला शेती दाखवते. गहू पण खूप छान प्रकारे आलेला आहे.
वापा भरल्या.
ताई तुम्ही कुठून आहात? तर मी संभाजीनगरमधून आहे. हे पहा आंब्याचे झाडं, हे बाग आहे आणि ह्या बागामध्ये अ, हे गाईसाठी हे गहू खाण्यासाठी असे लावलेले आहेत. पाहू शकता हे म्हणजे हे खूप मोठे मोठे झाले होते, पण ह्यांना कट करून ठेवलंय. तर असे छोटे छोटे झाले कट केल्यामुळे, नाहीतर खूप मोठे मोठे झाड होते ते. कसं वाटतंय? वातावरण पण छान आहे, शेती वातावरण आहे हे. मला तर खूपच जास्त आवडतंय. आम्ही संभाजीनगरमध्ये राहते मी आणि इथं नाही का आम हे आमचे दीर इथे राहतात, तर आम्ही त्यांच्याकडे आलो होतो भेटायला. तर हे खूप छान वाटलं मला. ओके बाय. ओके दादा, बरं धन्यवाद. आपण फक्त मराठी आहो आणि मराठीमध्ये व्हिडिओ बनवले पाहिजे. धन्यवाद. आपला ताई, आपल्या ताई. ओके बाय बाय दादा बाय.
पिऊ काय करते तू इथं? थांबा. हे पाहू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे गहू आलेला आहे, खूप छान. सचिन देशमुख यांनी हॅलो म्हटले. हॅलो. हे पहा आंब्याची झाडं, कसा आलाय गहू. तू कशाला आली ग इथं? हा पप्पा सोबत जायचं ना? तर झाले का तुमचे मग दुपारचे जेवण? आणि तू जेवली का पिऊ? काय खाल्लं? हा मम्मम खाल्ली का? कशी खाल्ली मम्मम? मम्मम खाल्ली? तर आपल्या यूट्यूब फॅमिलीला तू हाय करते. हॅलो, जय भीम. इकडं पाय पिल्लू. हा हा इकडे बघ. ए बाळा इकडे बघ ना, जय भीम कर ना. हा तिकडे जाऊ नको, जाऊ नको बाळा. काय करते? इकडे बघ पिल्ल्या. हा पिऊ, जय भीम. पिऊ काय करायचे तुला इथं? हा काय करणार आहे तू इथं? तर पाहू शकता मित्रांनो, तर हे अशा प्रकारे झालेलं आहे. पण ह्याची खूप जास्त सोय आहे, पण हे असं का झालंय? आळ्यांना झालं वाटतं हे. तर पाहू शकता, ह्याचं कारण जर तुम्हाला माहिती असलं तर तुम्ही सांगू शकता, कारण मला तर शेतीतलं जास्त काही माहिती नाही आहे, पण मला खूप आवडते शेती. पिल्ल्या जाऊ नको तिकडे.
तर मित्रांनो, तुमचा असा सपोर्ट राहू द्या मला. असं मी व्हिडिओ बनवते, माझा खूप वॉच टाईम वाढला होता, पण मी थोडे दिवस व्हिडिओ बंद केल्यामुळे माझा परत वॉच टाईम घटत आलेला आहे. नाही तर खूप छान प्रकारे माझा वॉच टाईम वाढला होता आणि सबस्क्रायबर आणि व्हिडिओ पण जास्त व्ह्यू येत होते माझ्या व्हिडिओला. तर कसं वाटतंय तुम्हाला हे शेती? छान वाटते का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हो, छान. हॅपी बर्थडे म्हण बरं. म्हण हॅलो यूट्यूब फॅमिली म्हण बरं. इकडे पिऊ, थांब नाही. हॅपी बर्थडे म्हण ना. आ काय म्हणशील? हॅपी बर्थडे म्हणती काय हॅलो म्हणती? बाळा, तर कोणाकोणाला हे आवडतं हे खायला? काय म्हणते ते हुरडा बनवून. अजून काय हुरडत आलेला नाही, अजून खूप छोटा छोटा गहू आहे. बाळा इकडे आले नाही? आली ना तू? काय करती? काय बोलती? बड्डे बोलती? इकडे बघ ना. हॅलो म्हण. यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही?
छान म्हणत जाय ना. हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? आम्हाला आम्हाला सपोर्ट करत जा, आम्हाला सपोर्ट करत जा. जय भीम म्हण, जय भीम है ना? काय म्हणती? ते खाऊ नाही शी बाबा, शी असं काही नाही खाव, खाल्लं नाही पाहिजे काही पण. बाळ जेवण झालं का म्हण बरं. हॅलो यूट्यूब फॅमिली, जेवण झालं का तुमचं? काय खाल्लं तुम्ही? काय खाल्लं तुम्ही? यूट्यूब फॅमिली आम्हाला सपोर्ट करत जा. तसे नाही ले, सपोर्ट करत जा आम्हाला. हम्म. छान छान बोलत जाय तू बरं का बाळा. हा, तर कसा आहे हा गहू तुम्ही नक्की नक्की मला सांगा, आवडला का नाही तर. आणि काही दिवसांनी म्हणजे आता लागले होता हा आंबे भरपूर, पण फर्स्ट टाईम लावलेला आहे ना ते उन्हाळ्यामध्ये, तर हे पूर्ण ह्याचे फांटे तोडून कटई केलेली आहे ह्याची, ह्या आंब्याच्या झाडाची. त्यामुळे आता काही जास्त आंबे नाही लागणार, पण नक्की नंतर खूप छान आंबे लागतील, खूप छान वाटणार आहे इथे. आणि मी तुम्हाला नक्कीच दाखवायला येईल इथे कसं वाटतंय कसं नाही. इकडं अशी पिऊ शांत बस. तर मित्रांनो, ही शेती आहे लासूरची, लासूरमधली शेती आहे.
इकडे जास्त कांद्याचं उत्पादन आणि आंबे, ऊस आणि अजून काही मोसंबी जास्त प्रकारे लावतात. तर इथे हरभरा किंवा डाळ पण आहे आणि परत काय बोलतात अजून लसूण हे सर्वच आहे, पण ते एकातच लावल्यामुळे ते आतमध्ये आतमध्ये आहे. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की मला सांगा, छान आहे का? बापरे.
Pade,
तर लासूर गाव कोणा कोणाला माहिती आहे? जर तुम्हाला माहिती असलं तर ते मला सांगा. काल लासूरगावचा बाजार होता, म्हणजे लासूरगावात जास्त रविवारीच मार्केट भरतं आहे आणि संभाजीनगरमध्ये तर कुठल्या पण दिवशी असतं, त्यामुळं त्याचं काही एवढं विशेष नाही. बा जाऊ नको ना, जाऊ नको ना बाळ, पडशील ना. इकडे तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये जास्त काही गवत नाही, काही नाही, एकदम खूप छान प्रकारे असा गहू आलेला आहे. खूप असं मस्त वाटतं इथं बसल्यावर आणि मला खूप खूप छान आवडलेलं आहे हे शेती. पिऊ. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण छोटासा लाईव्ह घेतलेला आहे. आता आपल्याला झालेले आहेत एकवीस मिनिटं बेचाळीस त्रेचाळीस सेकंद झालेले आहेत. तर मित्रांनो आजच्यासाठी खूप एवढंच मी बनवते आणि बाय सर्वांना. असंच मला सपोर्ट करत जा.